तसेच शिवसेना सचिव संजय मोरे साहेब यांच्या आदेशाने पक्षविरहित तिरंगा रॅली काढण्याचे आम्हाला आदेश आले होते. पक्षाचा आदेश म्हणून या भारत मातेला जे वीर जवान जे शहीद झाले आणि ज्यांनी भारत मातेसाठी सेवा दिलेली आहे, त्यांच्या सत्काराचा आज कार्यक्रम होता. आणि आज पूर्ण राजूर शहरामध्ये हा राजूर शहरामध्ये आम्ही तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. ज्या पाकिस्तानने आपल्यावर भ्याड हल्ला केला होता, त्या भ्याड हल्ल्याचं उत्तर म्हणून या भारताचे पंतप्रधान श्री मोदी साहेबांनी आणि सगळ्या जवानांनी जे प्रत्युत्तर दिलं आणि सिंदूर मिशन हे यशस्वीरित्या पार केलेलं होतं. आणि त्या सगळ्या जवानांच्या आदर आणि त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि हा सगळा देश या भारत मातेसाठी कधीही लढण्यासाठी तयार आहे, हा एक मेसेज देण्यासाठी आम्ही या राजूर शहरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. आणि आमचे जे पदाधिकारी आहेत, आमचे तालुका प्रमुख जायभाये, त्याच्यानंतर आमचे शहर प्रमुख लक्ष्मण अलगुले, माजी जिल्हा प्रमुख, महिला जिल्हा प्रमुख आणि इतर पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी राजूर शहरात तिरंगा रॅलीचं व्यवस्थित आयोजन करून एक भारत मातेला अभिवादन करण्याचा जो प्रयत्न केलाय, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छाही देतो आणि राज राजूर शहरातल्या सर्व नागरिकांचे मी आभार मानतो.
भारत माता की भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
पाकिस्तानना जे आपले निष्पाप नागरिक पहलगाममध्ये गेले होते, त्या प्रत्येक आमच्या माता भगिनीच्या पतीची हत्या करून हत्या केली आणि त्या हत्येचा बदला घेण्यासाठी भारत सरकारनं जे <clears throat> सिंदूर मिशन राबवलं, त्या सिंदूर मिशन अंतर्गत पाकिस्तानला एक असा कायमचा धडा शिकवला आणि त्या धड्यामध्ये धडा शिकवत असताना जे आपले वीर जवान कामी आले, त्या वीर जवानांना अभिवादन करण्यासाठी आणि राष्ट्रभक्तीने प्रेरित झालेल्या शिवसैनिकांनी ही तिरंगा यात्रा काढली होती. त्या यात्रेत आलेल्या सर्व सहभागी झालेल्या सर्व शिवसैनिक, पक्षप्रमुख शिंदे साहेब यांना मी शुभेच्छा देतो आणि ही रॅली आमची संपली आज.
जम्मू काश्मीरमधील पहलगाममधील आपल्या सर्वसामान्य नागरिकांना या पाकड्याने, त्याच्या दहशतवाद्याने आपल्या सर्वसामान्य नागरिकाला संपवण्याचा प्रयत्न केला.
पण भारतीय सैनिक, आपले सरकार यांनी तोडीस तोड उत्तर देऊन या पाकड्यांचा नेस्तनाबूत केलेला आहे. जिथे पाकिस्तानी दहशतवादी होते ते स्थळ आणि त्या पाकिस्तानमधली दहशतवाद्याला आपल्या सैनिकांना संपवण्याचं काम केलेलं आहे. आणि ती शौर्यगाथा आणि त्यांचं वीर शौर्य वाढवण्यासाठी, आपल्या सैनिकाचं मनोबल वाढण्यासाठी सर्व समाज बांधव, सर्व शिवसेना पक्ष, सर्व सर्व पक्ष आजची ही तिरंगा महायात्रा होती, यामध्ये सर्व सामील झालेले आहेत आणि यशस्वीरित्या आपल्या सर्वांच्या सहकार्याने ही रॅली संपन्न झालेली आहे. आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि ही आपली महायात्रा संपली असे जाहीर करतो.